एक नंबर. हात हाताची मुवमेंट चालू. घे फास्ट घे ना, फास्ट घे ना रे. आरामशीर घे आता. Relax relax. Stepping stepping. ए आरामशीर. एक नंबर तर एक नंबर. ए चालू चालू दे. ए एक नंबर स्टेपिंग आहे, अशीच ठेव कंटिन्यू. एक नंबर. आज चालू मागे पुढे कंटिन्यू. एक नंबर. आरामशीर तर रिलॅक्स. अरे आरामशीर घे ना, व्हिडिओ आला पाहिजे ना आपला भारी. तेच तर म्हणे. हो झालं खुश. ए कंटिन्यू. चल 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 चल, ट्रकापर्यंत आहे, ट्रकापर्यंत आहे, फक्त फक्त ट्रकापर्यंतच आहे. रिलॅक्स ठेव बॉडी, पडू नको फक्त. रिलॅक्स रिलॅक्स ठेव, रिलॅक्स. एक नंबर आहे, सोडू नको फक्त. कंटिन्यू कंटिन्यू चालू दे, कंटिन्यू, काही विषय नाही आहे. चल हा हा अशीच ठेव नॉर्मल, आरामशीर घे, आरामशीर. थांबू नको, थांबू नको, थांबू नको. चल चल, काहीच नाही होत, चल थांबू नको, चल चल. ए चल, काही नाही काही नाही, चल चल. आरामशीर घेणार रे, व्हिडिओ येऊ लागला ना, आरामशीर घेतो. एक नंबर कंटिन्यू, चल चल चल, आरामशीर. ए उचल उचल, काही विषय नाही, उचल उचल, कंटिन्यू. एक नंबर. हे लाव स्टेपिंग, चल चल चल, एक नंबर. उचल उचल, सोडू नको, चल चल, उचल उचल. अरे बा, ए थांब थांब थांब. ए त्याचे त्याचे पाय रिलॅक्स कर, त्याचे पाय काढ, शूज काढ त्याचे. ए व्हिडिओ करतो एक मिनिट, कंटिन्यू.
खेच तसे खेच खेच.
आराम से आराम से आराम से, बस बस.
पहिली वेळ.
काय
तनु, तनु.